लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 31 ऑगस्टच्या भागामध्ये सरोजने आता मनाशी ठरवलेलं असतं की अद्वैत जरा जास्तच कलाकला करतोय, या सगळ्यामध्ये त्याला पुन्हा आपल्या ताब्यामध्ये घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी या कलाचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत अद्वैतला कलाचा हात भाजल्याचं समजतं. रजनी त्याला कलाचा हात भाजलेला आहे या गोष्टीची अपडेट देते. मग अद्वैत धावत पळत किचनमध्ये येतो. ॲक्च्युली अद्वैत आत्ता नाटक करत असतो आणि त्यावेळेला आबा समोर असतात आणि अद्वैत म्हणतो, काय ग, काय झालं हाताला, म्हणजे मला काही बोललीच नाहीस. आता हे आबा समोर असतात म्हणून जरी तो करत असला तरी पुढे जे कृत्य करणार असतो ते अद्वैतच्या मनापासून असतं, कारण त्याला कुठेतरी या गोष्टीची मंगळागौरीच्या दिवशीची झालेल्या अपमानाची गिल्ट असते. मग अद्वैत कलाचा हातात घेतो, फुंकर मारतो आणि काय चाललंय हे सगळं, इतकी धडपड का करतेस, तुझं लक्ष कुठे आहे, मी सकाळपासून बघतोय तुझं लक्ष नाहीये, मला चिंता वाटते असं म्हणतो. पण त्याच वेळेला इकडे आता कलाचा फोन वाजतो. त्यावरती अद्वैत तो फोन कलाच्या कानाला लावतो आणि त्यावेळेला या गडबडीमध्ये स्पीकर ऑन होतो. स्पीकर ऑन झाल्यावरती पलीकडून आवाज येतो. काजू सांगते, बाबांची तब्येत अचानकपणे बिघडलेली आहे, बाबांच्या डोळ्यांनी दिसेनासं झालंय, त्यांचं ऑपरेशन करणं खूप आवश्यक आहे असं म्हटल्यावरती कला म्हणते, काय? कलाला धक्का बसतो. काजू सांगते, हो, आणि घराचे सुद्धा हप्ते थकल्यामुळे बाबा मुद्दाम डॉक्टरांकडे गेले नाहीत, कारण या सगळ्यामध्ये डॉक्टरांना पैसे द्यायला लागतील. यावरती आता मात्र इकडे हे सगळं अद्वैत ऐकतो आणि कलाला धक्का बसतो. कला म्हणते, काय, मग बाबा डॉक्टरांकडे का नाही गेले? यावरती काजू सांगते, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते, कारण बाबांना पैसे पैसे म्हणजे आपले हप्ते भरायचे आहेत ना, म्हणून त्यांनी गेले. हे ऐकल्यावरती आबा म्हणतात, अद्वैत अरे काय चाललंय, आपण द चांदेकर, आपल्या इतक्या पेढ्या आहेत, आपल्याला पैशाची कमतरता आहे का? आणि आपले व्याही जर का आणि या सगळ्यामध्ये जर आपल्या व्याह्यांचं ऑपरेशनसाठी हे होतंय तर काय आपलं हे राहिलेलं आहे? म्हणजे आपल्या असलेल्या स्टाफची सुद्धा आपण इतकी काळजी घेतो तर आपल्या व्याह्यांची आपण नाही का घेऊ शकत? मला असं वाटतंय अद्वैत तू काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे चांदेकरांचं प्रस्थ सोड, पण तुझ्या बायकोचे ते वडील आहेत ना, त्यामुळे तुझं कर्तव्य आहे असं म्हणत आता मात्र अद्वैतला आबाईकडे समजवतात. त्याच वेळेला कला काम करत असताना तिचं कामामध्ये लक्ष नसतं, काहीतरी तिच्याकडून सारख्या सारख्या चुका घडत असतात. मग मात्र आता अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काळजी करू नका, मी बघतो काय करायचं ते. यावरती इकडे आता सरोज म्हणते, आबा काय गरज पडले तुम्हाला, म्हणजे दरवेळेला अद्वैतच या सगळ्यामध्ये काहीतरी करणार, अद्वैतला तुम्ही का पुढे करताय? यावरती आबा म्हणता, सरोज तुझा प्रॉब्लेम काय आहे ग, म्हणजे जर का आता तुझ्या माहेरी काही प्रॉब्लेम आला तर तू माहेरी धावून जाणार नाही तर कोण जाणार? भले तुझे भाऊ असले आणि नसले तरी सुद्धा तुला तुझ्या माहेरची ओढ असणारच आहे ना. सरोज, तुझं हे वागणं बदल. यावरती सरोज म्हणते, आबा तुम्ही दरवेळेला कलाची बाजू घेऊन मला जे बोलताना मला अजिबात आवडत नाहीये. या घरात माझी किंमत काहीच राहिली नाही असं मला वाटतंय. एक तर या घरात मी लग्न करून आले तेव्हापासून नवऱ्याने कधी मला आपलंसं म्हटलं नाही आणि या घरामध्ये एक तुमचा मला साथ होती, पण ही मुलगी आल्यापासून माझी नाती माझ्यापासून दुरावत चालली आहेत. तुम्ही सुद्धा दरवेळेला माझ्या विरोधात हिची बाजू घेता. अद्वैत सुद्धा हल्ली तिच्याच बाजूने बोलायला लागलेला आहे. या सगळ्यामध्ये मला आबा खूपच त्रास होतोय. यावरती कला आता रडकुंडीला येते आणि आबा माझ्यामुळे घरातली नाती व्हायला नको, माझ्या वडिलांची जबाबदारी घेण्यासाठी मी समर्थ आहे. मी काहीही करेन, मी कसलाही काम करेन, पण माझ्या वडिलांचं ऑपरेशन मी करेन, असं म्हणत कला रडकुंडीला येते आणि आपल्या घरी भेटायला जाते. त्याच वेळेला इकडे आता संगीता आणि दिनकर हे दोघं जण घरी असतात. त्यावेळेला दिनकर सांगतो, अगं संगे, ज्या डॉक्टरांकडे मी गेलो होतो ना चौकशीला, त्या डॉक्टरांनी मला आता बोलवून घेतलेलं आहे आणि ते डॉक्टर मला म्हणाले की तुमचं ऑपरेशन मोफतमध्ये होऊन जाईल. यावरती संगीता म्हणते, काय ऑपरेशन मोफतमध्ये? काय बोलताय तुम्ही? तुम्ही खोटं बोलताय ना? डॉक्टर का मोफतमध्ये ऑपरेशन करेन? तुम्ही ऑपरेशन करून घेणार नाही आणि त्यासाठी खोटं बोलत असाल. यावरती संगीताला तो सांगतो, हे बघ अगं डॉक्टरांचा कॉल आला होता, डॉक्टर मला म्हटले तुम्ही चौकशी करून गेलात पण तुमचं ऑपरेशनसाठी तुम्ही काही आला नाहीत, त्यामुळे त्यांनी मला बोलवले आणि ते म्हटले तुमचं काय रेशनिंग कार्ड, आधार कार्ड हे घेऊन या, तुमचं ऑपरेशन होऊन जाईल. संगीता म्हणते, मग अहो वाट बघताय, एकतर तुमच्या डोळ्याने तुम्हाला काही दिसत नाहीये, तुम्ही ताबडतोब जा बरं. यावरती आता इकडे दिनकर सांगतो, अगं मी जाऊन पण आलो डॉक्टरांकडे, डॉक्टरांनी मला सांगितलंय तू माझं आधार कार्ड बघून की तुमच्या दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन होईल, आधी एका डोळ्याचं करूया मग दुसऱ्या डोळ्याचं. पण संगे जर का मी एका डोळ्याचं ऑपरेशन केलं नंतर दुसऱ्या डोळ्याचं, या सगळ्यामध्ये 3 ते 4 महिन्याची प्रोसेस जाईल आणि मग या सगळ्यामध्ये मी हा काम कसं करणार, घराचे हप्ते कसे फेडणार? जरी ऑपरेशन फुकट असलं तरी हप्ते भरायला पैसे तर पाहिजेतच ना. संगीता म्हणते, अहो असं काय करताय, तुम्ही सही सलामत असाल तर आपण पैसे भरू शकतो ना. तुमच्याच डोळ्यांना काही झालं, डोळ्यांना कायमची इजा झाली तर काय करता येणार आहे? ते काही नाही, देवच पावला डॉक्टरांच्या कृपेने आणि त्यामुळे तुम्ही ऑपरेशन करून घ्या, नाहीतर या ऑपरेशनला लाखोमध्ये खर्च तो कुठून आपण करणार नंतर. थोडक्यात आहे तर तुम्ही ऑपरेशन करून घ्या आणि ते पण फुकटातच. देवी आईने आपलं सगळं ऐकलंय, पण या दोघांना माहीत नसतं की या सगळ्यामध्ये अद्वैतने त्या डॉक्टरांची जाऊन भेट घेतलेली असते आणि डॉक्टरांना सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा खऱ्यांचा स्वाभिमान न दुखवता या सगळ्यामध्ये त्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे. कारण कलाला जर समजलं असतं की अद्वैतने हे पैसे देऊ केलेले आहेत तर कदाचित कलाने हे पैसे घेण्यास नकार दिला असता. स्वाभिमाने कलाने हे सगळं नक्कीच केलं असतं, अद्वैतला माहिती असतं. मग संगीता फोन करून कलाला आता मात्र ही गुड न्यूज देण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत कला संगीताकडे यायला निघते ऑपरेशनचं काय झालं म्हणून विचारायला, आणि कला येते सुद्धा. आई काय झालं? मला गुंड्या बोलली बाबांच्या ऑपरेशनचं तू काही काळजी करू नकोस, मी ना 1-2 ठिकाणी जाऊन आलेली आहे, गणपतीच्या ऑर्डर घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर येणाऱ्या देवीच्या पण मी ॲडव्हान्समध्ये पैसे घेऊन आता हे देवीच्या मूर्ती बनवेन. तू काळजी करू नकोस, आता लवकरच नवरात्री पण येणार आहे, मी ॲडव्हान्समध्ये पैसे घेऊन नवरात्रीच्या देवीच्या मूर्ती बनवून देईन आणि पैसे मिळतील. तू काहीही काळजी करू नकोस, मी आहे. तोपर्यंत संगीता म्हणते, अगं आहेस कुठे तू? तू गणपती बनवायची ऑर्डर घेतलीस आणि देवी बनवायची ऑर्डर घेतलीस ना, तर गणपती आणि देवी दोन्ही आपल्याला एकदम पावलेत. यावरती कला म्हणते, आई म्हणजे काय? तर मात्र संगीता सांगते, अगं तुला माहिती आहे का, डॉक्टरांचाच यांना फोन आला होता. कसा काय माहीत नाहीये, पण डॉक्टरांनी यांना फोन करून सांगितलं की तुमचं रेशन कार्ड, आधार कार्ड घेऊन या, तुमचं ऑपरेशन मोफत होईल. आणि हे जाऊन पण आले, दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन करणार आहेत आणि ते पण मोफत. आता इकडे संगीता भोळी असते, अडाणी असते, त्यामुळे या गोष्टीवरती संगीताने झटकन विश्वास ठेवलेला असतो. पण कला शिकलेली असते, हुशार असते, बिझनेस करणारी असते आणि त्यामध्ये तिच्या लक्षात येतं की ज्या वेळेला बाबा पहिल्यांदा गेले होते त्यावेळेला बाबांना डॉक्टर असं काही बोलले नाहीत किंवा अशी कोणत्या स्कीमबद्दल बोलले नाहीत आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये अशी कोणती स्कीम असते की ज्याच्यामध्ये हे ऑपरेशन असंच करून मिळेल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. संगीता म्हणते, तू नको ग विचार करूस, या सगळ्यामध्ये लवकरात लवकर बाबांचं ऑपरेशन झालं की आपण या सगळ्यामध्ये आता मात्र नंतर घराचे हप्ते फेडू, कारण मला बाबांच्या ऑपरेशनचं टेन्शन आलेलं, लाखो रुपये खर्च येतील असं म्हटले. कला म्हणते, देवी आईची कृपाच झाली, पण कलाला ह्याच्याने काही समाधान होत नाही, काहीतरी गडबड आहे आणि ती आता घरी येते. घरी आल्यावरती कला आता अद्वैतच्या इकडे जेवायला बसते. म्हणजे आता अद्वैत तिच्यासाठी जेवणासाठी थांबलेला असतो, कारण कलाने खूप उशिरा घरी आलेली असते. आणि अद्वैत तिला म्हणतो, काय ग काय झालं, घरी जाऊन आलेलीस ना, बाबांची तब्येत कशी आहे? यावरती कला सांगते, हो बाबांची तब्येत बरी आहे, पण चांदेकर हे सगळं तू केलंस ना? अद्वैत म्हणतो, आता मी काय केलं, बाबांची तब्येत बरी आहे ना, त्यांच्या काय डोळ्यांचं ऑपरेशन माझ्यामुळे होतंय का? कला म्हणते, हे बघ तू वेळ घेऊन पेडगावला जाऊ नकोस, मला असं वाटतंय की हे सगळं तू केलेलं आहेस. यावरती अद्वैत म्हणतो, मी काय केलंय, मला नीट सांगशील का? कला म्हणते, तुला माहितीये तू काय केलंस, मला माहितीये तू काय केलेस, पण असं करू नकोस, या सगळ्यामुळे तू आमच्यावरती उपकार करतोयस असं मला वाटत आहे. अद्वैत म्हणतो, उपकार कसले उपकार? कला म्हणते, तू का खोटं बोलतोयस, डॉक्टरांची तूच भेट घेतलीस ना, कारण डॉक्टरांनी दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन फ्री आहेत असं सांगितलेलं आहे आणि बाबांना त्यांनी लवकरात लवकर ॲडमिट व्हायला सांगितलंय, तू डॉक्टरांची भेट घेऊन हे सांगितलंस ना? यावरती अद्वैत म्हणतो, सकाळी आबा काय म्हटले ऐकलंस ना तू, की ते चांदेकरांचे व्याही आहेत, त्याचप्रमाणे ते माझे सासरे आहेत आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता मात्र तू हे असं वागून माहिती चुकीचं करू नकोस, कारण त्यांचं ऑपरेशन नाही जर डॉक्टर म्हटले दोन्ही डोळे कायमचे जातील आणि मग काय करशील? कला म्हणते, पण यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ मी कोणत्याही प्रकारे खऱ्यांचा स्वाभिमान दुखावला जाईल असं काही केलेलं नाहीये, त्यामुळे मला असं वाटतंय तू हे सगळं एक्सेप्ट करायला पाहिजेस. यावरती कला म्हणते, तू स्वाभिमान दुखावला नाहीस तरी सुद्धा तुझ्याकडून असे पैसे घेणं मला खरंच मान्य नाहीये. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तसे नाही असे नाही तर तू इकडे आता आमची एम्प्लॉईज आहेस की नाही, तर मी तुला कर्ज दिलंय असं समज ना, आणि मग ते कर्ज हळूहळू फेड ना, असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैत कलाला या सगळ्यामध्ये एक ऑफर देतो. कला म्हणते, अरे पण आत्ता जे तू पैसे दिलेले आहेस ते पैसे किती आहेत ते मला सांगशील तर मात्र मला कळेल, आणि या सगळ्यामध्ये मी अर्धे पैसे तुला आणि अर्धे पैसे हप्त्यामध्ये टाकेन, म्हणजे घराचा हप्ता आहे. अद्वैत म्हणतो, घराचा हप्ता? कला म्हणते, हो. नैनाताईचं ज्या वेळेला तुझ्यासोबत लग्न करायची वेळ आली होती त्यावेळेला आई बाबांनी पैसे घेतले होते आणि त्याचमुळे ते पण कर्ज आहे आणि दोघांच्या डोक्यावरती खूप मोठं कर्ज असल्यामुळे आणि ते सुद्धा हळूहळू पैसे फेडायचे आहेत. मागच्या वेळेला मी तुला म्हटलं होतं ना, तू मला जो पेमेंट दिलंस ते मी त्यांना दिलं होतं म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो, मग अजून एक आपल्याला करता येईल या सगळ्यामध्ये, तू जे ॲडव्हर्टिजमेंट केलेली आहेस ना स्वामीनाथन, ते सुद्धा तू काम करू शकतेस. ॲडव्हर्टिजमेंटचे खूप पैसे मिळतात आणि ॲक्च्युली ॲडव्हर्टिजमेंटचे 5 लाख रुपये येणं तुला बाकी आहे. कला म्हणते, काय? यावरती अद्वैत म्हणतो, हो, मी उद्या स्वामीनाथनशी बोलून घेतो. कला म्हणते, नको, हे जर का तू बोललास स्वामीनाथनला वाटेल की चांदेकरांच्या सुनेला पैसे हवे आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, ज्याप्रमाणे तू चांदेकरांची सून आहेस, चांदेकरांचं वसगळं जपतेस, त्याचप्रमाणे तू खऱ्यांची मुलगी आहेस आणि आता या विषयावर डिस्कशन नको, याच्यापेक्षा जास्त गोड मी बोलू शकत नाही, असं म्हणत अद्वैत तिकडून निघून जातो. कला विचार करत असते, खरंच म्हणजे या माणसाला मी जे समजत होते तो हा माणूसच नाही आहे, म्हणजे मी आत्तापर्यंत याच्याबद्दल खूप काय चुकीचा विचार करत होते. हा आगाव आहे पण तरीसुद्धा हा सेन्सिटिव्ह आहे. सगळ्यात पहिलं माझा स्वाभिमान जपण्याचा प्रयत्न केला आणि आता स्वामीनाथनकडून मला 5 लाख रुपये घेऊन देते. हे 5 लाख मिळाले तर किमान घराचे बरेचसे हप्ते भरता येतील आणि त्यानंतर उरलेल्या पैशाचं काय करता येईल ते पण बघता येईल आणि बाबांचं ऑपरेशन पण होईल. पहिल्यांदा कलाला अद्वैतबद्दल आता मात्र प्रेम दाटून आलेलं असतं. पण या सगळ्यामध्ये सरोजला जेव्हा हे समजतं त्यावेळेला सरोज टोमणे मारत असते आणि सरोज सांगते, बरोबर आहे, शेवटी चांदेकरांच्याच पैशावरती खऱ्यांची ऑपरेशन झाली ना. श्रीकांत म्हणतो, काही नाही ग वहिनी, स्वाभिमान हे फक्त नुसतं बोलायच्या गोष्टी असतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही, कला ही आपली एम्प्लॉई आहे आणि तिला मी कर्ज दिलंय. रजनी म्हणते, खरंच अद्वैत तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. अद्वैतने कलाला ही केलेली मदत यामुळे कलाच्या मनामध्ये अद्वैतविषयी आता प्रेमाची भावना जागृत झालेली असते आणि मालिका इथून एका पॉझिटिव्ह वळणावरती आहे.